Hello guys, welcome back to my YouTube channel Tejal here. So तर आज आहे गणेश चतुर्दशी आणि मी आली आहे माझ्या गावी, म्हणजेच माझ्या सासरी. आणि आम्ही मस्तपैकी सर्वजण गणपती बाप्पाला बसवणार आहे घरामध्ये आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये ते सर्व काही पाहायला मिळेलच. आणि हा ड्रेस तुम्ही पाहू शकता, हा ड्रेस मी ऑनलाईन ऑर्डर केला आहे ॲमेझॉन ॲपवरून. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. सो तर मस्त मॉर्निंग झालेली आहे आणि आता मी मस्तपैकी मोदक करणार आहे बाप्पासाठी. तर तुम्हाला कळेलच कसे मोदक करतो आम्ही. आमच्या इथे गव्हाचे मोदक करतात, गव्हाच्या पिठाचे. सो ती सुद्धा रेसिपी तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि रियू आलेली आहे आमची, <laughs> हिला तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल लास्ट ब्लॉगमध्ये.
तर मी मोदक स्टार्ट केले बनवण्यासाठी आणि पीठ मळते इथे. आणि जे पण आपण मोदकाचं पीठ मळणार आहे तर ते थोडं थिक मळायचं असतं. सो तर मी आधी थिक पीठ मळून घेतलं, त्यानंतर मी सेकंड पीठ मळायला स्टार्ट केलं. आणि सेकंड पीठ जे आहे ते मी चपात्यांसाठी मळत होते आणि ते थोडंसं मीडियममध्ये असतं.
आमचं श्रीयू रेडी झालाय. हाय, हे बघ काय, कुठे चालला? आमचा श्रीयू रेडी झालाय मस्तपैकी.
चला आता आपण भोड जाऊ, भोड.
श्री, कुठे जायचं?
कुठे जायचं?
कोणत्या गाडीत जायचं बाळा तुला?
पंपमध्ये जायचं.
कुठे जायचं तुला?
पंपमध्ये जाऊ.
भूर जायचं? भूर जायचं? हे बघ, ए गाडी कुठे?
कुठे जायचं? आतमध्ये जायचं.
गाडी, गाडी कुठे? गाडी. श्री, कुठून जायचं तुला? मधून. वाव श्री, चला बूम तू कर, तू कर, तू कर, बूम बूम कर, कर, तू कर.
अच्छा, अरे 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 अरे, ड्रन ड्रन.
बाय
तू चालू आता, तू चालू.
बाय बाय कर, तू बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
बाय कर, बाय कर बाळा.
त्यानंतरनं मी गूळ जो आहे तो बारीक बारीक चॉप्ड करून घेतला आणि कढईमध्ये गूळ आणि खोबरं पूर्ण मिक्स करून फ्राय केलं तुपामध्ये. आणि तुम्ही यामध्ये वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. त्यानंतरनं मळलेलं पीठ आणि पूर्ण मिक्स केलेलं गूळ खोबरं मी एकत्र एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि हॉलमध्ये आले आणि मोदक स्टार्ट केले. त्यानंतरनं मी पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतले आणि तुम्हाला जितकी मोदकची साईज आवडती त्या साईजचे तुम्ही गोळे बनवू शकता. त्यानंतर बोटानेच पूर्ण शेप देत होते आणि थोडा स्प्रेड केला मी आणि त्यामध्ये मग मी पूर्ण जे सारण बनवलं होतं मोदकाचं ते फील केलं.
आणि मोदकाचा शेप बनवण्याचा प्रयत्न केला. सो प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते मोदक बनवण्याची आणि या पद्धतीने मी बनवते आणि हे मी माझ्या मम्मीकडून शिकले होते. तर सो ज्यांना असं हाताने बनवता येत नाही शेप मोदकाचा, त्यासाठी मोदक बनवण्याचं मशीनसुद्धा अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. आणि तुम्ही पाहू शकता माझा प्रॉपर मोदक बनवून झालेला आहे.
सो तर आता आम्ही तिघी जणी मोदक करतोय, कारण की भरपूर मोदक करायचे आम्हाला. आणि ताई आणि वहिनी पण जॉईन झालेत. ताई, तुला काय बोलायचं का?
सायलेंट मोडवर आहे ना ताई.
<laughs> ताई, कॅमेरा येस, फक्त एवढंच बोलणार आहे, सिस्टमॅटिक एकदम व्यवस्थित.
करायचं गणपती बाप्पाला.
त्यानंतर ना कॅमेरा ऑफ केल्यावर ताई परत चालू होणार आहे. <laughs> सो तिकडे पूजेची तयारी चालू झाली आहे.
जवळ जा, सगळं काढ तिथलं. काय काय ठेवलंय.
हा, बस.
झाडावर कोणत्या तो सोडून.
पप्पांना.
ओम कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिता मुरे तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृणा स्मृता कुक्षतो सागरा सर्वे दीप वसुंधरा.
आता नाही लागत ना?
लिंबू का टाकलं त्यामध्ये?
ते काळं नाही म्हणून.
अच्छा. पप्पा. पप्पा मोरया.
मंगलमूर्ती
मोरया. इकडे बघा, यांचं फोटोशूट चाललंय. फोटोशूट चाललंय. झालं का फोटोशूट? रियाने मस्त नऊवारी साडी घातली आमच्या.
क्लीं राम देवसजवै सीता. ओम राम क्लीं रोम य र ल व श स ह क्ष ओम चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा वंदनतेन पुरे चरणे मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्र वारी तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारे वारे जन्म. कुबेराय वैष्णवनाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्य.
त्यांनी सगळं घ्यायला.
गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आम्ही सर्वजण मोठ्यांचे आशीर्वाद घेत होतो, आई पप्पांच्या. त्यानंतर ना दादा वहिनीसुद्धा आई पप्पांच्या पाया पडली, ताई, स्वीटी आणि सर्वजण फोटोज काढत होतो. त्यानंतर ना दादा वहिनींच्यासुद्धा आम्ही पाया पडलो. तर हा आहे आमचा 2024च्या गणपती बाप्पाचा क्लोजअप लूक, तुम्ही पाहू शकता. आणि खूपच सुंदर अशी मूर्ती होती. फ्लॉवरचं डेकोरेशन केलं होतं आणि सिम्पल पण खूप सुंदर दिसत होतं.
आई, आवडलं का तुम्हाला?
हातात कपडे.
वहिनी, तुम्हाला?
छान.
खूप उशीर झाला होता पूजेला वगैरे. त्यानंतर ना आम्ही खूप फास्टमध्ये स्वयंपाक करत होतो सर्वजणी. वहिनी मसाले भात बनवत होत्या आणि ताई जी आहे ती आमची सर्व तयारी करून देत होती आम्हाला. आणि मी तुम्ही पाहू शकता चपात्या बनवत होते आणि काही ना काही चालूच होतं आमचं. मस्त कुकिंग करताना जोक वगैरे बोलणं वगैरे चालू होतं.
श्रीयू, आय श्रीयू, काय करतो तू?
त्यानंतर ना गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही सर्वजणांनी जेवण केलं.
स्वीटीला झाडून घ्यायला लावले तर कशी घेते स्वीटी झाडून? वाव.
ए, ती व्हिडिओ काढतीये तुझा.
लोकांना पण कळलं पाहिजे ना आमची स्वीटी कशी झाडून काढती.
म्हणजे तिला कुणी सूनच करून घ्यायला नको. हाय ना, बॅग मला सांभाळायला लागायची नाही.
परत हा आता.
चला, 1 2 3.
ओ.
टाका, फेका फेका. अरे पडला.
अरे बापरे, वा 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 वा. पकड आता, कॅच पकड, कॅच it, कॅच it.
catch पकड पकड इकडं.
ओ
I, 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 I.
ऐ, कुठे बॉल? बॉल दुशुम. सो गाईज, तर तुम्ही पाहिलं असेल आईनी दृष्ट वगैरे काढली आणि खूप भारी वाटलं की मी खूप लकी आहे की मला आईसारखं प्रेम करणारी सासू मिळाली आहे. ॲक्च्युली जशी आमची पूजा झाली वास्तुशांती, तर तसं आईच्या मनात होतं की बाबा दृष्ट काढावी पोरांची असं. आणि एक दोन दिवसापासून पण मला थोडंफार म्हणजे मी आजारीच होते.
विकनेस येत होता. त्यानंतर माझ्या हातांना पिंपल्स आले, पायांना पिंपल्स आले आणि माझ्या थ्रोटमध्ये पूर्ण टॉन्सिल सुजल्या होत्या. सो तर मी डॉक्टरांना दाखवलं. आज जरा थोडा संध्याकाळी खूप त्रास झाला मला. तर डॉक्टर बोलले की तुमचं जास्त एक्झर्शन होतं आहे, त्यानंतर जागरण होतं आहे, व्यवस्थित खाणं पिणं होत नाही आहे टाईम टू टाईम, त्यामुळे हीट वाढली बॉडीमधली आणि तुम्हाला हा प्रॉब्लेम होतो आहे. तर मग त्यामुळं आई म्हटली की चल तुझी दृष्टच काढते की, म्हणून आईने दृष्ट काढली. आणि सो तर आजचा व्लॉग कसा झाला आहे माहिती नाही आहे, मला जितकं घेता आलं आहे तितकं मी घेतलं आहे. सो होप सो तुम्हाला आवडेल. आणि आता आम्ही चाललो आहे घरी पुण्याला आणि पुन्हा येणार आहे 2 दिवसांनी. रात्रीचे वाजलेत 11. 2 दिवसांनी येणार आहे कारण की आमच्याकडे महालक्ष्मीसुद्धा असतात. सो उद्या संडे आहे, पुन्हा खूप क्लायंट्स आहेत. सो माहिती नाही आता मला तर हे पूर्ण पिंपल्स वगैरे आले दिसत आहेत की नाही मला माहिती नाही आहे. होप सो दिसत असेल तुम्हाला. आणि आता उद्या क्लायंट्स पण भरपूर असणार आहेत संडेमुळे आणि आम्ही फक्त तिघी जणी आहोत. सो उद्याचं पण मला टेन्शन आलंच आहे थोडं. तर आता जाते आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Bye bye.